नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25 आणि 26 डिसेंबर 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह गारपीट पावसाचा जोर असून काही भागामध्ये मध्यम हलक्या स्वरूपात देखील वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर जाणून घ्या आपली हवामान अंदाज सविस्तर. बंगालच्या उपसागरामध्ये वादळ निर्माण झाल्यामुळे भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये वातावरणात जबरदस्त बदल झाला आहे. तर पुढील 3 दिवसामध्ये अर्थात 24, 25 आणि 26 डिसेंबर 2024 या तारखेला दक्षिण भारत, पूर्व भारतासह महाराष्ट्रातील काही काही जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा जोर असून काही भागामध्ये हलक्या मध्यम तर काही भागामध्ये गारपीट पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले वादळ 24 डिसेंबर 2024 या तारखेच्या दरम्यान दक्षिण भारत, पूर्व भारताला धडकण्याची शक्यता असून हे वादळ तमिळनाडू, तेलंगणा आणि विशाखापट्टणमच्या आसपासच्या भागामध्ये सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच या वादळाचा परिणाम महाराष्ट्रातही बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25 आणि 26 डिसेंबर 2024 या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज तमिळनाडू आणि तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. केरळच्याही दक्षिण भागामध्ये जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज आहे. केरळ, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाचा पूर्व परिसर तसेच गोवा राज्याचाही बहुतांश परिसर या भागामध्ये मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज राहील. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळण्याची शक्यताही विजांच्या कडकडाटासह असून वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्यामध्ये धागलपूर, बिलरजत, नागज, कोची या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम असून तुरळक ठिकाणी गारपीट पावसाचा अंदाज राहील.
दक्षिण भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे निपाणी, चिकोडी, संकेश्वरा हलका पाऊस राहील आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड आणि कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी या भागातील हलका मध्यम पाऊस राहील. किनारपट्टीकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. रत्नागिरी जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी किनारपट्टीच्या भागात ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखनजन या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कुकरूड हलका मध्यम पाऊस राहील आणि सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले हलका मध्यम राहील आणि उमराज, कोयना, पटण, अरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण, चाकदो, मेढा, महाबळेश्वर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात असून तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज आहे आणि कोकण किनारपट्टीकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मायणी, पुसेवली, औंध, निंदाल, देवडी, मोल, दिक्सल, लोणात, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये अकलूज, माळशिरस, वेलापूर, मौद बुद्रुक, दिगाची, आटपाडी, चिनके, सांगोळे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा इकडे हलक्या स्वरूपात राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर आणि वैरभंग, पानेगाव, बार्शी, परंडा, कोंडे सेल्सिअस हलका मध्यम राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. करमाळा या भागातील हलका मध्यम राहील आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव आणि लगतचा परिसर पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा ऑस्ट्रेलिया जोरदार स्वरूपात राहील. काडा, अंबळनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, भगूर, पाथर्डी आणि गोडेगाव, माका, भक्तापूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पारनेर, सुपे, अहिल्यानगर, धनगरवाडी, टाकळी लोकेश्वर, आले आणि अळकुटी इकडे हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे कवठे, पाबल, मलटण, शिरूर, नार्वे, बोरी हलका मध्यम राहील. पुणे, लोणी काळभोर, सासवड, जेजुरी, खेटवल्ले, मारगाव इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर या भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देवळा, सौदाने, मालेगाव आणि सटाणा, औटी, ताराबाद हलका मध्यम राहील. पिंपळनेर, चोरवड, साक्री, ब्याड, दिवी, दुसाने, पानेगाव आणि अंबली कोकसाने हलका मध्यम पाऊस नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज हा अरवी, बोकरूड, बाबरे आणि शेरळ, मेहुंबे, लगतच परिसर नांद्राणे या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील. जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे.
तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये कन्नड, हतनूर, सायगवन, चाळीसगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. तसेच वैजापूर, गंगापूरला हलका मध्यम राहील. देवगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर पाचोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, लिंबेजळगाव, बिडकीन, ढाकेपाल इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये मंगरूळ इकडे हलका मध्यम राहील. रामशेगाव, शेवटा, उमापूर, वारीगावरी, ईश्वरनगर, काचूर पाचोड, गोलापांगरी, जालना, बदनापूर जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाचंटा इकडे जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसल, सोनपेठ हलका मध्यम राहील. बीड करकमला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, धारूरखेडला हलका मध्यम राहील आणि परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसावगाव, अहमदपूरला हलका मध्यम पाऊस राहील. धाराशिवमध्ये कळंबाचा, तारखेटबोम, पातुरकडा मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. एटशीपेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, भाटंजी, नळदुर्ग, ओरटी, वैरभंग, पानेगाव, बार्शी इकडे हलका मध्यम ते तुरळक ठिकाणी गारपीट पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, बाडा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे हलका मध्यम तुरळक ठिकाणी गारपीटचा अंदाज आहे. लातूर रोड, वडमुजुक, जळकोट आणि औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, भाटंजी, किल्लणे, निलंगणा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा इकडे अंशतः ढगाळ स्थित राहील. कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम इकडे हलका मध्यम राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, पाथरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड, भोकर हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोंडलवाडी, धर्माबाद इकडे हलक्या स्वरूपात राहील. बैसना इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोचुंदी, किनवट इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावले हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त राहील. वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज हा सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव या भागात असून घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा इकडे जबरदस्त राहील आणि मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दसराखेड, आडोल बुद्रुक आणि भोवड इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, पलसी, जळगाव जामोद, अंद्रुणा, पातुर्डा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. परतूर, महसूललाही जोरदार स्वरूपात राहील आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सुर्जी, अचलपूर, चांदूर बाजार असेगावलाही जबरदस्त राहील आणि चिखलदरा, रिसालदानीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
फुलेगाव, बाबुलगाव इकडे हलका मध्यम राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ आणि लाटखेड दारव्हा इकडे गारपीट पावसाचा अंदाज आहे. रुई, जवाई आणि द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर, इंदापूर या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी आणि आसपासचा परिसर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बदलापूर, गजवली हलका मध्यम राहील आणि सोनापूर, शिरपूरलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर वर्धा जिल्ह्याकडे दक्षिण भागात जोर कमी राहील, उत्तर भागामध्ये जास्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा आणि तसेच जामणी, बुईकोकाटे, दुतीवाडा, अरवी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात जोर जास्त राहील. तोतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर, जळखेडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, गोटी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला, मंगोळी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, लखनी, साकोली, संग्रहणी, अडायल, गोतंगाव, उमरेड, पावनी, भिवापूरला हलका मध्यम राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, गोंदिया, आमगाव, लांजी, साखरीटोला इकडे हलका मध्यम पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे देगुरी, देसिंग, मालवेरा, मुरंगाव, कापसी, चिरमुरा, नाटीचौक, गडचिरोली या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.